सगळ्या वानर सेनेला आदेश दिला, जा आणि सीता कुठं आहे शोध लावा. सीता कधीच नाही पाहिली. ज्या सीतेला कधीच नाही पाहिलं त्या सीतेचा शोध लावायचा तरी कसा? आता मला खात्री पटली, हनुमंता हे काम तूच करू शकतो. दुसऱ्या कोणाच्याच मनात हा विचार रामप्रभून काढून दिली आणि सांगितलं हनुमंताला, ही अंगठी सीतेला दाखव. हनुमंत म्हणले, ही अंगठी दाखवल्याच्या नंतर तेव्हा ओळख होईल की तूच माझा दूत आहेस म्हणून. हनुमंतानं ती अंगठी घेतली आणि अंगठी कुठं ठेवली? अंगावर कुठं बांधून ठेव, बोटात नाही घालता येणार, कारण देवाची अंगठी आपण कशी घाल? आपल्याला काय शिकवते देव? राम नाम जे राम नाम ते इतरत्र कुठेही ठेवायची गरज. शोध, सीतेचा शोध घेण्यासाठी दक्षिण दिशेला सगळे आम्ही निघालेलो आहेत. आता सगळेजण समुद्र तीरावर आले. समुद्र तीरावर कुठं? रामेश्वरमच्या ठिकाणी. तेवढ्यामध्ये एक पक्षी मोठा गिधाडासारखा दिसणारा खूप मोठा पक्षी त्या ठिकाणी आला. त्याचं नाव संपाती होतं. ते संपाती बसलाय का डोंगरावर, आणि संपाती डोंगरावर बसला आणि या वानरांकडे पाहून काय म्हणतोय, वा वा वा, भगवंतानं माझ्या जेवणाची सोय केली. वानर सेना काय म्हणू लागली, हनुमंता बापरे, एक तर उपाशी मरतो, तहानेनं मरतो, नाहीतर म्हणले आता ह्या पक्षी गिधाड आपल्याला खाऊन टाकते, गिधाड तरी खाऊन टाकते. वानर सेना त्या गिधाडासारख्या दिसणाऱ्या मोठ्या पक्षाला म्हणू लागले, अरे तुझ्यासारखाच एक पक्षी होता, तुझ्यासारखाच, त्यानं भगवंताच्या कार्यासाठी आपला जीव दिला बाळा, आणि तू आम्हाला खातोयस. आम्ही राम कार्यासाठी निघालेलो आहेत, राम कार्यासाठी, आणि राम कार्यासाठी तुझ्यासारख्याच दिसणाऱ्या एका पक्षानं त्या जटायूनं जीव दिला. जटायू, जटायू नाव ऐकल्याबरोबर तो जो संपाती मोठा गिधाडासारखा पक्षी रडायला लागला. तो त्याचे डोळे भरून आले, अश्रुधारा वाहत आहेत. हो, माझा भाऊ होता होतो. कोण काय म्हणतोय तो संपाती? जटायू जो होता तो जटायू माझा भाऊ होता. राम कार्यासाठी तुम्ही आलात ना, मी देखील काहीतरी तुमची मदत करू इच्छितो. काय करू सांगा? मला जास्त उंच उडता येत नाही, कारण सूर्याच्या प्रकाश त्या उष्णतेमुळं, माझी एका घटनेमुळं माझे हे पंख क्षीण झालेले आहेत, मी जास्त उंच नाही उडू शकत. तरी पण मला माझ्या योग्यतेचं काहीतरी काम सांगा. माझी नजर फार तीक्ष्ण आहे, मी पाहू शकतो कितीही लांबचं. त्यावेळेला सगळ्यांनी विनंती केली, सांग लंका दिसतेय का? एका उंच डोंगरावर बसून त्या संपातीनं लंकेकडे पाहिलं. त्यावेळेला सांगितलं, बघा मी लंका पाहू शकतोय. लंकेमध्ये अशोक वाटिकेमध्ये एका वृक्षाखाली बसलेली सीतामाई सुद्धा मी पाहू शकतोय, ती बघा तिथं म्हणतात. आणि रामाचं जो काम करतो त्याला हनुमान म्हणतात. रामाचं काम करण्याला हनुमान.
ही सगळी जग, हे सगळी दुनिया रामाशिवाय नाही चालू शकत. सगळी दुनिया रामाशिवाय नाही चालू शकत आणि राम हनुमंताशिवाय नाही चालू शकत. म्हणून तर गोड वर्णन केलं, दुनिया चले ना श्री राम के बिना, रामजी खाऊन टाकते, खाऊन दाखव बरं. जबडा उघडला तिनं, तोंड उघडलं, मोठं तोंड. हनुमंतानं अजून मोठं रूप धारण केलं. सूक्ष्म रूप धरी सिंही देखावा, बिकट रूप धरी लंक जरावा. मोठं रूप, जितकं मोठा जबडा तितकं मोठं रूप, जितकं मोठं तोंड उघडलं त्या सुरसा राक्षसिनीनं त्याच्यावर मोठं रूप. गावा एवढं तोंड उघडलं तिनं तेवढंच मोठं रूप हनुमंतानं. आणि एका क्षणामध्ये बारीक मशका एवढं म्हणजे माशी एवढं मच्छरा एवढं रूप धारण केलं. गदेसहित तिच्या तोंडामध्ये गेले, दोन चार घिरट्या घातल्या, जय श्रीराम म्हटले, निघाले दाताच्या फाटीतून बाहेर. खाऊन टाकते खाऊन टाकते म्हणला, मावशी खाऊन दाखव बरं. बुद्धिमताम वरिष्ठम, उगाच नाही म्हटलं त्याला बुद्धिमताम वरिष्ठम. निघाले बाहेर, बाय बाय केलं तिला, निघाले पुढं त्या राक्षसनीला, सुरसा राक्षसनीला. चला, सायंकाळची वेळ झाली, सायंकाळची. आणि ती राक्षसनी जी होती का, ती हनुमंताची परीक्षा घेण्यासाठी आलेली होती बरं का, परीक्षा घेण्यासाठी देवांनी पाठवलं होतं तिला. यशस्वी भवाचा आशीर्वाद दिला तिनं हनुमंताला. सायंकाळची वेळ झाली, संध्याकाळची, आणि संध्याकाळच्या वेळेला हनुमंत पलीकडच्या काठावर पोहोचले. पलीकडच्या काठावर म्हणजे कुठं, कुठून निघाले होते हनुमंतराय?
रामेश्वरमवरून रामेश्वरमवरून
रामेश्वरम वरून निघाले, बरोबर. आजही त्या ठिकाणी हनुमंतरायाच्या पाऊल खुणा, प्रभू रामचंद्राच्या पाऊल खुणा, सीताकुंड, रामकुंड, लक्ष्मण कुंड आणि ते रामेश्वर धाम, सगळ्या खुणा आहेत तिथं. जाऊन आले कोणी आपल्या इथून रामेश्वरमला? एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ दहा जण आहेत समजा, जास्तीत जास्त महिला मंडळी काय पुरुष मंडळी काय. हा आपला इतिहास आहे, गौरवशाली इतिहास, आणि या ठिकाणी प्रत्येकानं गेलंच पाहिजे. रामेश्वरम एक धाम आहे आणि प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ती भूमी. मागच्या वर्षी योग आला होता माझा जाण्याचा, दोघंही गेलो होतो, दर्शन करून आलो. प्रत्येकाने गेलं पाहिजे. चला, पलीकडच्या तीरावर पोहोचले. जसं अलीकडं रामेश्वरम एक मंदिर आहे, तसंच पलीकडच्या काठावर आता देखील श्रीलंकेमध्ये एक मोठं शिव शिव मंदिर आहे, मोठं शिव मंदिर. तिथं पोहोचले आणि तिथं हनुमंतराय वाट पाहू लागले अंधार पडायची. काय म्हणतात, अंधार पडल्याच्या नंतर सोपं जाते म्हणले, लपून जात आहे जात आहे जायचंय आपल्याला, चोरून आलो आपण, जासूस म्हणून आलो ना, जासूस. अंधार पडू दिला आणि अंधार पडायच्या वेळेला हनुमंतरायानं पाहिलं आजूबाजूला सगळे मच्छर होते तिथं. राक्षसांची नगरी म्हणल्यावर काय, सगळं घाणीचं साम्राज्य.
सगळं घाणीचं साम्राज्य, राक्षसांची नगरी, सगळीकडे डास मच्छर. काय म्हणतात तुमच्याकडे डास म्हणतात ना, हा सगळं डासच होते सगळे. ते म्हणले आपण पण आपण सुद्धा एका डासाचं रूप घेऊ. हनुमंतानं एका बारीक डासाचं रूप घेतलं, डासाचं, आणि सगळ्या डासांच्या एका घोळक्यामध्ये मिसळले आणि निघाले वेशीतून आतमध्ये. वेशीतून मधून आत जातात तोच एका राक्षसीनं पकडलं हनुमंताला. राक्षसीनं. तेव्हाच्या राक्षसीनी फार बलशाली होत्या बरं का. कारण विचार करा, शुद्ध सोन्याची घरं, लंकेमध्ये चोवीस कॅरेट सोनं होतं. चोवीस कॅरेट सोनं, किती घरं होती त्या चोवीस कॅरेट सोन्याची? सप्त कोटी, म्हणजे सात कोटी घरं शुद्ध कांचनाची सांगितली. तांब्या पितळीची किती होते की हिरे माणिक हिरे माणिक मोती असे कित्येक होते, टनानं टनानं. तर त्या सोन्याच्या लंकेची रक्षणाची जबाबदारी राक्षसिनीवर होती. म्हणजे राक्षसिनी किती बलाढ्य असते. तिथं चेकपोस्ट होती एक चेकपोस्ट. चेकपोस्ट म्हणजे आपल्या आपल्या भाषेमध्ये आपण वेशी समजू, वेश, गावची वेश जशी असते तशी. तिथं त्या राक्षसीने अडवलं आणि मच्छराच्या रूपातल्या हनुमंताला विचारलं, कोण रे तू, आमच्या नगरातला दिसत नाहीस, कोण तू? ते म्हणला मी कोण सांगतो म्हणला मावशी, पण तू मला ओळखलंच कसं काय सांग. या मच्छरासारखाच या डासा भुन करतायत. कसे करतात? बाकीचे डास भुनभुन करतात आणि मी ते म्हणला तू राम नामाचं गुणगान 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 करतोयस, लगेच ओळख ओळखायला येतं गाडीची फायरिंग, तुझ्या चेहऱ्यावरचं तेज सांगते. आमच्या इथले राक्षस जे आहेत ते वेगळेच आहेत, पण तुझ्या चेहऱ्यावरचं तुझा चेहरा सांगतोय तू इथला नाहीस, बाहेरचा कुठला तरी आहे, सांग कुठला आहे तू. म्हणला मावशी जाऊ द्या ना, मला गावामध्ये जायचं, लंकेमध्ये काम आहे. नाही जाऊ देणार. एक ठोसा मारला तिच्या तोंडावर आणि हनुमंतराय तिला जय हरी म्हणले, येतो. निघाले पुढं लंकेमध्ये. उघडा हनुमंतराय पुढे गेले, पाहिली ती सोन्याची चमकणारी लंका. लंका पाहिली आणि म्हणले वा काय मजा आहे इथं, सोन्याचे घर, कळस चमकत होते घरावरचे. पाहू तरी म्हणले घरामध्ये काय आहे. एका उंच बिल्डिंगवर गेले आणि खिडकीचा पडदा बाजूला सारला. बाजूला सारल्यावर कपाळाला हात लावला हनुमंतरायांना. अरे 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 अरे, नरक म्हणतात ते यालाच म्हणतात म्हणले. बाहेरून जरी सोन्याची लंका चमकणारी असली तर आतले ते भोग पाहिले, भोगाची लीला पाहिली. कोणी ग्लास भरते, कोणी नाच कामात दंग आहे, कोणी मदिरा प्राण प्राशन करते, कोणी मांसाहार करते. राक्षसांची वस्ती म्हणल्यावर काय, राक्षसांची वस्ती कशी आहे ते पाहिलं. भोग विलासाचं दर्शन. हनुमंतरायानं डोळे बंद केले आणि राम नामाचं भजन करत पुढे निघाले.
थोडा अंतर चालून गेले, त्यानंतर एक घर दिसलं. एक घर. नवल वाटलं हनुमंताला. दारामध्ये सडा टाकलेला, रांगोळी काढली काढलेली, दारामध्ये तुळशी वृंदावन आणि घरावर बिल्डिंगवर नाव लिहिलेलं राम. राम. अरे इथं पण देवाची सेटिंग आहे म्हणले, देवाचा इथंही कोणीतरी माणूस दिसायला. घरात येऊन पाहतात, दरवाजाच्या मागं लपून तर एक सज्जन पुरुष मांडी घालून ध्यानस्थ बसलेला, डोळे बंद करून राम नामाचं भजन करतोय. आपणही जाऊन समोर बसले आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहू लागले. हा कधी डोळे उघडतो? थोड्या वेळानं त्यानं डोळे उघडले. कोण तुम्ही? कोण तुम्ही? मी मी रामाचा दूत हनुमंत, रामाचा दूत. नमस्कार केला त्यांना. वाह, जगाच्या बापाचा सेवक आज मला भेट झाली तुमची, मला भेट घालून द्या जगाच्या बापाची. काय म्हणतोय तो समोरचा? मला जगाच्या बापाची भेट घालून द्या. मला तुम्ही कोण? मी बिभीषण, रावणाचा भाऊ. रावणाचा भाऊ आणि उघड उघड बंडखोरी केली म्हणलं तू कशी? अरे घरावर उघड उघड नाव टाकलं रामाचं. म्हणलं हे त्याला मूर्ख बनवलं. म्हणलं कोणाला? रावणाला. कलरचं काम केलं घराचं आणि राम नाव टाकलं. रावणानं आदेश दिला पकडून आणणार आहे बिभीषणाला. नेलं म्हणला. मग विचारलं, काय रे माझ्या विरोधात जाऊन माझ्या शत्रूचं नाव टाकतो घरावर? मग काय उत्तर दिलं? मी उत्तर दिलं त्याला, दादा हे त्या रामाचं नाव नाही, मग हे तर तुमचंच नाव. म्हणजे माझं का राम आहे का रावण? म्हणलं तुमच्या नावातला एक अक्षर घेतला आणि मग कुठून आणला? माझी वहिनी तुमची पत्नी मंदोदरी, तिच्या बापाची ओळख करून दे, बापाची भेट घालून दे. कोणाची? जगाच्या बापाची, म्हणजे रामाची भेट. हनुमंत म्हणला ठीक आहे, जगाच्या बापाची मी भेट घालून देतो, पण मला आईची भेट घालून दे. सीतामाई कुठे आहे ते सांग. त्यांना सांगितलं अशोक वाटिका नावाचं वन आणि तिथं सीतामाईला डांबून ठेवलंय रे त्यांनी, त्या दुष्टांनी. हनुमंतराय तिकडे गेले आणि ज्या झाडाखाली सीतामाई आहे, राक्षसिनीचा पहारा आहे चारही बाजूनं, आणि उंच झाडावर हनुमंतराय जाऊन बसले. दुष्ट रावण त्यावेळेला आलेला आहे. त्यावेळेला रावण वेगवेगळ्या प्रकारे मनधरणी करतोय सीतेची. अगं काय त्या वनवासाजवळ काय देऊ शकणार आहे तुला तो? माझ्याशी लग्न कर, लंकेची राणी बनवून ठेवतो. पण सीतामाई आपल्या पायाकडं जमिनीकडंच पाहते, एक नजर उचलून सुद्धा त्या रावणाकडं पाहिलं नाही. सीता त्याला म्हणतात. प्रेमात कोणाचं जर वरचं स्थान असेल तर ते मातेचं, आणि पतिव्रत्यामध्ये जर वरचं स्थान सगळ्यात एक नंबरचं असेल कुणाचं तर ते सीतेचं. का? कारण जगामध्ये सर्वात बलवान असलेला रावण तिच्या समोर हात जोडून विनंती करतोय माझ्याशी लग्न कर, पण त्याच्याकडं नजर उचलून सुद्धा पाहत नाही. त्याला म्हणायचं सीता.
जगामध्ये सगळ्यात ऐश्वर्य संपन्न आहे तो रावण. ताकदवान आहेच, ऐश्वर्य आहे. चौकटीचं वजन त्याच्या घराच्या पंचवीस पंचवीस टनाची एक एक चौकट आहे त्याच्या घराची. सोनं आहे सोनं, चोवीस कॅरेट, नव्वद हजार झालंय म्हणा. हा, मग एवढा ऐश्वर्यवान रावण, पण तिच्या पाया पाया पडतोय माझ्याशी लग्न कर, पण त्याच्याकडं ढुंकूनही पाहत नाही. त्याला सीता म्हणावं, ती सीता आहे. जगामध्ये भगवान शंकराचा सगळ्यात मोठा त्या काळचा भक्त म्हणलं तर तो रावण आहे. मी सांगितलं रावण आहे. एक कमळ कमी पडलं तर मुंडकं कापून वाहण्याची ताकद त्याची. तो भगवान शंकराचा भक्त रावण, ताकद एवढी तर एका हाताने हिमालय पर्वत कैलाश पर्वत हलवावी एवढी ताकद. तो विनवणी करतोय सीतेची, माझी पत्नी हो, पण त्याच्याकडं नजर उचलून पाहत नाही. त्याला म्हणावं पतिव्रता, त्याला म्हणावं पतिव्रता. कारण रावणाच्या कैदेमध्ये होते सगळे. लगेच रावणानं आदेश दिला, इंद्रा वरुणा जा आणि त्या हनुमंतानं जी माझी लंका पेटवलेली आहे विजवा. इंद्र आणि वरुण आले विजवायला आणि असं पाणी टाकू लागले. हनुमंतानं मागं फिरून पाहिलं, अरे इंद्र वरुणा, मी पेटवतोय आणि तुम्ही विझवताय. तुम्ही का राक्षसाच्या बाजूने आहेत का देवाच्या? अरे तुमच्या भाऊ बांधवांना सोडवण्यासाठी माझ्या रामानं किती गोड अवतार धारण केलाय, वनात फिरतोय माझा देव आणि तुम्ही रावणाच्या बाजूनं त्याची लंका विझवताय. हनुमंता नीट तर बघ, तू जेवढं पेटवलंय त्याच्यात दहा पट जास्त पेटलंय. म्हणजे आम्ही टँकरमध्ये पाणी नाही आणलं, पेट्रोल भरून आणलंय, दहा पट पेटलंय. चला हनुमंतराय सगळी लंका पेटवून दिली आणि आता समुद्रामध्ये शेपटी विजवली आणि पुन्हा सीतामाई पुढे आले, आई आता मी जातो. ठीक आहे बेटा जा. हनुमंतानं जर मनात आणलं असतं तर लगेच सीतामाईला घेऊन परत निघाले असते बरं का. सीतेला तिथून विचार करा, ज्याला लंका पेटवता येते त्याला सीतामाईला उचलून आणणं अवघड गेलं असतं का? पण जग काय म्हटलं असतं, देवाला स्वतःची पत्नी सुद्धा सोडून आणता आली नाही, हनुमंताना आणून दिली. म्हणून हनुमंतानं ते विचार केला आणि घर जाळलं रावणाचं, लंका जाळली. तुम्ही म्हणाल महाराज तुमच्या हनुमंतानं लोकांचे घर जाळले, गावाच्या गाव पेटवून दिले, आग लावू नका घरा लोकांच्या घराला, चांगली गोष्ट आहे का? पण जे आतताई असतात, आतताई, त्या आतताईला शिक्षा करणं हे गरजेचं होतं. रावण आतताई होता म्हणून हनुमंतानं त्याची लंका जाळली, त्याचं घर जाळलं. चला.